नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. बरेच दिवसापासून आणि बरेच वर्षापासून एक चित्रपट जो आहे निवास, हा चित्रपट जो आहे फेस्टिवलमध्ये गाजतो आहे आणि आज तो नागपूरमध्ये रिलीज झालेला आहे. त्याचा पहिला शो, मॉर्निंगचा शो हा जयश्री सिनेप्लेक्स, जयश्री टॉकीज जे आहे कॉटन मार्केटला, तिथे नऊ वाजताचा शो आहे आणि फार अप्रतिम हा असा हा चित्रपट आहे.
हा, दोन मिनटात येतो. हा, येतो.
एक भावनिक चित्रपट आहे, एक सुंदर विषय घेऊन आलेला हा चित्रपट आहे, प्रत्येकाने बघावा असा चित्रपट आहे. आणि त्यात आपल्या नागपूरचे ज्येष्ठ रंगकर्मी कलावंत आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे प्रभाकर आंबोणे काका आपल्यासोबत आहेत. तर ते या चित्रपटात, निवास या चित्रपटात प्रमुख भूमिका, मुख्य भूमिकेत आणि सोबतच सयाजी शिंदे हे त्यांच्यासोबत आहेत. दोघांची मैत्रींची अशी ही गाठ आहे या चित्रपटात. तर चला जाणून घेऊया थोडंसं यांच्या चित्रपटाविषयी आणि कसा सिनेमा हा घडत गेला.
हां हां मी
सर्वप्रथम तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. फार अप्रतिम अभिनय या चित्रपटात झालेला आहे आणि म्हणजे सगळंच अप्रतिम आहे या चित्रपटातलं असं मी म्हणेल.
ठीक.
कोणी म्हणतं ना की नाटकातला अभिनेता, नाटका आणि अभिनय, नाटकातला अभिनय आणि सिनेमातला अभिनय काय असतो तो तुम्ही दर्शवून दिलेला आहे नागपूरकरच्या रंगकर्मींना की नाटकात काम करायचं तर कसं करायचं आणि सिनेमात काम कसं करायचं, तर त्यांनी हा चित्रपट नक्की बघावा असं मी म्हणेल आणि खूप खूप अभिनंदन.
हं, हं. नाही, दोन्ही माध्यमात फरक आहे. से आपल्या नाटकामध्ये लाऊड ॲक्टिंग करावी लागते आणि इथे सहज अभिनय आला पाहिजे, ते मित्र वाटले पाहिजे दोघेही, असं रिलेशन्स आपले सगळे समजलं.
तेच म्हणतोय मी.
या नाटकाची सुरुवात तशी दोन हजार सतरामध्ये झाली होती. सतरामध्ये मी माझा अनायसे म्हणजे माझ्या एका मित्रांनी माझं नाव सुचवलं आणि मला त्या डायरेक्टरने बोलावलं, प्रोड्युसर बोलावलं आणि माझी निवड त्यात केली पाच मिनटाच्या ऑडिशनमध्ये. आणि हे शूटिंग पूर्ण गुजरातमध्ये झालं, सापुताऱ्याजवळ, गुजरातच्या जंगलामध्ये. हरिद्वार, ऋषिकेश, मसुरी, राजस्थान या चार ठिकाणी याचं शूटिंग झालं. आणि प्रोड्युसर आमचा हा मुंबईचा नाही, पण मुळात तो लखनौचे आहे प्रोड्युसर. आणि हे सतत प्रोड्युसर आमच्याबरोबर असायचे आणि पिक्चर खूपच सुंदर केला. बावीस दिवस या पिक्चरला तयार व्हायला लागले आणि यात मला साहेबूची भूमिका दिली आणि ती त्याचा अभ्यास करून मी प-, आधी ही माझी डेब्यू फिल्म होती, पहिलीच फिल्म होती एवढी मोठी, एवढा मोठा रोल, ही माझी पहिलीच फिल्म होती. त्यामुळे मला खूप अभ्यास करावा लागला, त्या रोलचा अभ्यास केला. सयाजीच्या बाबतीत सयाजी हा माझा मित्रच होता, आम्ही नाटकामध्ये कामं केली होती दोघांनी, त्यामुळे त्यामुळे मित्र आमचा केमिस्ट्री जुळायला वेळ लागला.
अच्छा. अ, चित्रपट अ, पाहताना फार छान आणि जसं तुम्ही सांगितलं की लोकेशन्स वाटतात की हां, ते रिअल लोकेशन्स आहेत आणि रिअल लोकेशनवर याचं शूट झालेलं आहे, हे पूर्णतः दिसून येतं. अ, तरी काही काही जागा अशा वापरल्या असतील का की ज्या की वेळ अभावी म्हणा किंवा ज्या
हा, आता सेट सेट त्याच्या बाबतीत फक्त दवाखान्याचे जे सीन आहे ते दवाखान्यातच घेतले तुम्ही. फक्त ते म बॉड्या ठेवल्या होत्या, डेड बॉड्या, हा दवाखान्यातला सीन नव्हता, तो आम्ही स्टुडिओमध्ये केला, फिल्म सिटीमध्ये. ब फिल्म सिटी आहे ना गोरेगावला, त्या गोरेगावमध्ये काही शूटिंग झालं. बाकी सगळे ॲक्च्युअल लोकेशन होते, लोकेशन निवडले होते, जंगलातले गावं होते. म्हणजे सापुताऱ्यापासून आम्हाला आम्ही रोज पन्नास किलोमीटर आतमध्ये जात होतो आणि तिथे शूटिंग करत होतो. आणि मला एका एका शॉटसाठी प्रोड्युसरनी तो शेवटचा जो शॉट आहे माझा, त्याला घेऊन जातो मी, तो आम्ही हरिद्वारला केला, ऋषिकेशला केला तो सीन. त्या एका सीनसाठी मला त्यांनी हरिद्वार, ऋषिकेश, मसुरी इथे घेऊन गेले होते. त्यात
खूप सुरेख. प- तुम्ही काम तर केलेलं आहे, काम करतानाचा तुमचा अनुभव आहेच, पण आज तो तुम्ही बघितलेला आहे सेवन्टी एम एम स्क्रीनवर तुम्ही स्वतःला बघितलेलं आहे, तर ते बघताना कसं वाटत होतं एक प्रेक्षक म्हणून?
मला खूप एक प्रेक्षक म्हणून मला तर खूपच आनंद झाला होता. मुख्य म्हणजे मला मुळात ही भूमिका मला मिळाली तेव्हाच मला खूप आनंद झाला होता. आणि मी तेव्हा नागपूर नागपूरवरून जाणं येणं करून सगळं शूटिंग करत होतो मी तेव्हा. आणि त्याच्यानंतर मात्र मुंबईला मी दोन वर्षाकरता स्थायिक झालो तिथे. फिल्म सिटीमध्ये माझं डबिंगही झालं तिथे, ते सगळं झालं. पण मला खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं. एक च चांगला रोल मिळाला, चांगली फिल्म मिळाली, चांगले लोकं मिळाले. स कॅमेरामनपासून तर सगळे तंत्रज्ञसुद्धा सगळे मुंबईचे होते, बाकीचे सगळे कलाकार मुंबईचे. फक्त मी आणि माझी बायको, जिने सयाजी या मिसेसचं काम केलं, ती वत्सला आंबोणे, ही फक्त आम्ही नागपूरवरून गेलो होतो.
नक्कीच. आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या चित्रपटाकरिता. आणि प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रेक्षकांना एवढीच विनंती आहे की खरोखरच हा पिक्चर पाहण्यासारखा आहे. सगळ्यांनी येऊन थिएटरमध्ये हा पिक्चर पाहावा हे मी आवाहन करतो इथून, आणि लोकांना तशी विनंतीही करतो की थिएटरमध्ये येऊन बघावं.
प्रत्येकाने या आणि एक अनुभव आणि एक आपल्याशी जुळलेला, आपल्याशी मनाशी जुळलेला, आपल्याशी भावनेशी जुळलेला असा हा चित्रपट आहे, तर या आणि नक्की बघा निवास.
धन्यवाद.
आहेत याच चित्रपटातल्या अभिनेत्री आणि सयाजी शिंदे यांच्या पत्नींची भूमिका केलेली, तसेच ते प्रभाकर आंबोणे यांच्या पत्नी आहेत वत्सला आंबोणे आपल्यासोबत आहेत. तर या चित्रपटात तर तुम्ही काम केलेलं आहे, अ, तर हा चित्रपट बघताना आता सेवन्टी एम एमवर बघताना कसं वाटतंय तुम्हाला हा चित्रपट बघताना?
नक्कीच मला आनंद वाटतो पिक्चरमध्ये काम केल्याबद्दल. स्वतःला स्क्रीनवर पाहताना आनंदच होतो. एका कलावंताला आपली कला प्रत्यक्ष बघताना जो आनंद मिळतो तोच मलाही आला. बाकी तुम्ही लोक प्रेक्षक होते, त्यांनी आपलं मत काय ते मांडलं असेल. मी काही बोलणं योग्य होणार नाही. आता मायबापांनीच ठरवायचं ते प्रेक्षकांनी आणि आम्हाला सांगायचं. आम्हा डिरेक्टरने जी मेहनत घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीनं बॅक मिळायला पाहिजे होता पिक्चरला तसा मिळाला नाही. सतरामध्ये हा पिक्चर झालेला आहे शूट आणि आज तो महाराष्ट्रात फक्त दहा टॉकीजमध्ये रिलीज होतो आहे. ही अतिशय विचार करण्याजोगी बाब आहे. तर ह्या गोष्टींवर काही निघालं पाहिजे असं मला वाटतं आणि काय करता येईल ते आता तुम्ही पत्रकारांनी बघाल पुढे Marathi चित्रपटाविषयी. बाकी आम्ही काम करून चुकलो, आता काय निर्णय द्यायचा तुम्ही द्या बस. धन्यवाद.